लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या दारातील रस्त्याचं आज डांबरीकरण झालं, तर पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारावर फुलांच्या रांगोळ्या घातल्या होत्या. पोलीस ठाण्यामध्ये रंगरंगोटी करून अत्यंत स्वच्छता दिसून येत होती. त्याचं कारणही तसंच होतं. Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी आज शाहूपुरी, लक्ष्मीपुरी आणि शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयाला भेट देऊन वार्षिक निरीक्षण केलं. तपासणी दरम्यान त्यांनी प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या कामाचं कौतुक केलं. Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांच्याकडून आज वार्षिक निरीक्षण झालं. त्यामध्ये गुन्ह्यांची निर्गती, वर्षभर चालवलेल्या मोहिमा, दाखल झालेले गुन्हे आणि उघडकीस आणण्यासाठी केलेले प्रयत्न अशा बाबींचा समावेश होता. शाहूपुरी, लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेची आज विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी वार्षिक तपासणी केली. प्रारंभी त्यांना गार्ड ऑफ ऑनरद्वारे मानवंदना देण्यात आली. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यातील सर्वच विभागांची फुलारी यांनी पाहणी केली आणि दाखल गुन्हे, उकल गुन्हे, डीबी पथकातील कर्मचाऱ्यांची कामगिरी यासह सर्वच विभागातील कामांचा आढावा घेतला. विविध पातळीवर उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं त्यांनी कौतुक केलं.
मी सर्वप्रथम जिल्हा पोलीस दलाने मागील नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका आणि महानगरपालिका निवडणुका इचलकरंजी आणि Kolhapur या चांगल्या प्रकारे पार पडल्या, नियोजन आणि बंदोबस्त चांगला केला, याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका यांचे जे काही बंदोबस्त करायचा आहे आणि पूर्ण जिल्ह्यात बंदोबस्त लावायचा आहे. आपल्या इथे कर्नाटक बॉर्डर आहे, तिथे नाकाबंदी आणि इतर प्रकारची प्रतिबंधक उपाययोजना करायची आहे. इतर खात्यांसोबत आणि निवडणूक यंत्रणेसोबत समन्वय ठेवायचा याचा आढावा घेण्यात येत आहे. पूर्ण कारवाई, प्रतिबंधक कारवाई केल्या जाईल. मागच्या गुन्ह्यांचे दोषारोप पत्र दाखल होतील. निवडणूक शांततामय वातावरणात पार पडेल, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक आरांशा यादव, शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, करवीरचे सुजित कुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक सुशांत चव्हाण, निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे, गांधीनगरचे निरीक्षक अनिल तनपुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते.